मराठा ओबीसी वादावर शरद पवार तोडगा काढणार, अधिवेशन संपताच त्या लोकांशी संवाद साधणार. नेमकं घडलंय काय तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मागील अनेक दिवसापासून राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून तणाव निर्माण झालेला आहे. आपापल्या समाजाच्या विविध मागण्यासाठी आंदोलन करणाऱ्या आंदोलकांनी सत्ताधाऱ्यासह विरोधी पक्षातील काही महत्त्वाच्या नेत्यांना आपली आमच्या समाजाविषयीची काय भूमिका आहे ती स्पष्ट करावी अशी मागणी केलेली आहे. ह्यात प्रामुख्याने अनेकाकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सर्वस्वी शरद पवार यांनी आरक्षणाविषयीची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली जात आहे. ह्याच आरक्षणाच्या प्रश्नावर आता शरद पवारांनी एका कार्यक्रमात बोलताना मोठं विधान केलेलं आहे. ज्या जिल्ह्यात आरक्षणाच्या मुद्द्यावर दोन समाजामध्ये तेढ निर्माण झालेला आहे, जिथे अस्वस्थता आहे, अशा ठिकाणी जाऊन लोकांशी संवाद साधणार असल्याचे पवार यांनी सांगितले आहे. आरक्षणावरील प्रश्नावर भूमिका स्पष्ट करताना शरद पवार म्हणाले, महाराष्ट्रातील जालना, बीड ह्यासारख्या जिल्ह्यामध्ये अस्वस्थता आहे. संसदेचे पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर ह्या ठिकाणी जाऊन तिथल्या लोकांशी संवाद साधणार आहे. कटुता, अविश्वासाचं चित्र दिसतंय ते भयान आहे. एका समाजाचे हॉटेल असेल तर दुसऱ्या समाजाचे लोक तिथं चहा घ्यायला जात नाही असं मी महाराष्ट्रात कधीही ऐकलं नाही. काहीही करून हे चित्र बदल बदलले पाहिजे. लोकांमध्ये विश्वास, संवाद वाढला पाहिजे. आमच्यासारख्या लोकांनी यासाठी जीव ओतून काम करायला पाहिजे असं शरद पवार म्हणाले. तसंच सार्वजनिक जीवनात जेव्हा संवाद थांबतो तेव्हा चुकीची समजूत वाढतात, त्यामुळे संवाद गरजेचा आहे. या प्रक्रियेत आमच्यासारख्या लोकांनी अधिक लक्ष द्यायला पाहिजे. मात्र दुर्दैवाने वेगवेगळे गट पडलेले आहेत. आजच्या राज्यकर्त्यांनी दोन बाजू घेतलेल्या आहेत. एका गटाने ओबीसीची तर एका गटाने मराठा आंदोलकाची बाजू घेतलेली आहे. हे योग्य नाही. आपण समाज काय निर्माण कसं करू यावर अधिक लक्ष देणे गरजेचं आहे. मी सांगितल्याप्रमाणे संवाद संवाद वाढणं गरजेचं आहे अशा शब्दात त्यांनी आरक्षणाबाबतची भूमिका स्पष्ट केलेली आहे. आपण लवकरच मराठा आणि ओबीसी जो वाद आहे तो वादावर तोडगा काढणार असल्याचे शरद पवार यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितलेलं आहे. अधिवेशन संपताच या लोकांशी मी संवाद साधणार असल्याचे देखील शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.